आमच्या पक्षामध्ये फाटाफुटी झाली त्यावेळेला खरा कोण, साथीदार कोण, जीवाभावाचा कोण याची परीक्षा आपोआप घेतली गेली. आणि काय दिसलं मला, सर्व महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर मतदारसंघाचं जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटाफुटीच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, कोणी कुठेही फुटून जावं पण मी साथ देणार नाही, किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे. मला असं वाटलं पंढरपूरने असं केलं, माझाही असाच केलं, पण माझ्याच्या घरी कुठे गेला हे पत्ता लागला. चौकशी केली, विचारलं काही लोकांना, जवळच्या काही मित्रांना विचारलं, अरे झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं? नाही म्हणजे थोडी अडचण आहे. म्हणजे कशी अडचण? ईडीची अडचण आहे. आता ही ईडीची अडचण, ईडीच्या अडचणीने पळून जायचं. मी तुम्हाला सांगतो, एक दिवशी मला ईडीची नोटीस आली. मला नोटीस आली कशासाठी? तर राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले म्हणून. वस्तुस्थिती काय होती? मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो, मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं. असं असताना नोटीस आली. नोटीस आली, या तारखेला हजर राहा म्हणून सांगितलं. मी गेलो मुंबईला आणि ठरवलं की अकरा वाजता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं. त्याच्याजवळ जाऊन थांबलो आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिसात आले. मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब, ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका. आणि म्हणजे मी काय म्हणतोय, त्यांनी मला नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो. नाही म्हणजे आमची चूक झाली. म्हणजे चूक झाली, मी येणार नाही म्हणजे हात जोडतो पण तुम्ही येऊ नका. आणि नोटीस आल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात जोडत आहेत आणि इथं आमचा हा गडी ईडीची नोटीस आल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा पत्ता सुद्धा लागला नाही. याचा अर्थ एकच आहे, संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बापाची भीती नाही.